नमस्कार, मी रोहन दसवडकर. मराठी वर्ल्डमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सज्जनांसाठी देवी, दुर्जनांसाठी काळ, सहजरित्या लागणार नाही त्या आदिशक्तीचा ठाव, असं धमाकेदार वाक्य म्हणत Sun Marathiवर लवकरच एक मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येते, ज्याचं नाव आहे आदिशक्ती. त्याच्यातले दोन प्रमुख कलाकार माझ्यासोबत आहेत, सुयश टिळक आणि पल्लवी अजय. खूप जास्त गोड दिसत आहेत. आता मालिकेमध्ये ते किती गोड आहेत, किती काय, ते आपल्याला मालिकेमध्ये कळेलच. सगळ्यात पहिलं खूप खूप स्वागत आहे मराठी वर्ल्डमध्ये. कसे आहात?
एकदम कमाल.
तू कसं?
मस्त, तू कसा आहेस?
मी पण मजेत. बरं, मला तुम्हाला विचारायचं आहे की मालिका प्रेक्षकांच्या भेटीला 6 मे पासून ते येतेच आहेत. प्रोमो आज आपण पाहिलाय, सोशल मीडियावरती देखील तो बऱ्याच दिवसापासून आधी अपलोड झालाय. प्रेक्षकांचं खूप प्रेम देखील त्याला मिळतं. एकदम युनिक मालिका, ज्या आता सध्या वेगवेगळ्या चॅनलवर ज्या पठडीच्या मालिका सुरू आहेत त्याच्यापेक्षा एक वेगळी मालिका आपली आहे. तर सगळ्यात पहिलं तर त्याबद्दल काय सांगाल आणि तुमच्या भूमिकेबद्दल देखील प्रेक्षकांना जाणून घ्यायचं आहे, कारण का प्रोमोमध्ये आम्ही थोडं बघितलं की हा थोडा दुष्ट खाष्ट दाखवलाय, तू एकदम आपण बोलतो ना की भगवतीला वाहून तिला शरण गेलेली एक व्यक्ती दाखवलीस, तिची भक्त. तर एकंदरीत तुमचं कॅरेक्टर त्याच्यामध्ये कशा प्रकारे?
तुझ्या आधी पहिल्या प्रश्नाचं उत्तर देईन मी की अत्यंत वेगळी आहे ही मालिका हे मी आवर्जून सांगेन, कारण अशा मालिका होणं फार अवघड असतं आणि आम्ही खरं तर खूप सुदैवी आहोत की अशी मालिका आमच्या वाट्याला आली आणि आम्हाला काम करायची संधी मिळाली.
येस. हम्म.
ही मालिका तुम्ही अगदी पहिल्यापासून जर पाहिली तर आमची खात्री आहे की तुम्ही मध्ये तुम्ही नाही सोडून जाणार, कारण इतक्या घटना घडतात या मालिकेत आणि इतक्या गोष्टी, इतकी कमाल स्क्रीन प्ले म्हणजे आपलं स्क्रीन प्लेची बांधणी केलेली आहे.
हम्म.
तर ह्या सगळ्या गोष्टींमुळे आम्हालाही काम करताना इतकी मज्जा येते, कारण आम्ही एका सीनमध्ये 5-10 वर्षापूर्वीचे आधीचे असतो, एका सीनमध्ये अगदी पुढचे 5 वर्षाचे असतो.
हम्म. हम्म.
तर कॅरेक्टर म्हणून पण आम्हाला काम करताना खूप मज्जा येते, कारण ते जे बारकावे काढण्याची जी मजा येते, या आधीचं वय दाखवणं, ह्याच्या पुढचं वय दाखवणं, या सगळ्या गमतीत जमती आहेत आणि कमाल मजा येते.
हम्म. हम्म.
त्यामुळे मला असं वाटतं की आपल्याला जेव्हा काम करताना मजा येत असते आणि जेव्हा 100% आपल्याला मजा येते तेव्हा कुठेतरी 50% प्रेक्षकांना येत असते मजा.
येस, ॲब्सोल्युटली.
सो अशी आशा आहे की प्रेक्षकांनाही बघताना तेवढीच मजा येईल.
बरं सुयश, तू काय सांगशील? हजारो मुलींचा क्रश आहेस तू, पण ह्या मालिकेमध्ये जी भूमिका आहे तुझी, त्यानंतर थोडीफार चिडचिड त्यांची पण होणार असं तुला वाटत नाही का? आणि एकंदरीत तुझी भूमिका कशी आहे?
एकतर thank you मला ही कॉम्प्लिमेंट दिल्याबद्दल. मला अजिबात अशा मुली माहिती नाही आहेत की ज्यांचा मी क्रश आहे. जर अशा कोणी असतील, नाही आहेत मला असे मेसेजेस.
तू सोशल मीडिया नाही का चेक करत?
तुला त्या करत असतील तर त्यांना सांग मला डायरेक्ट मेसेज करायला. पण त्या पलीकडे जाऊन एवढंच सांगेन की ही मालिका जसं आता पल्लवी म्हणाली, वेगळी नक्कीच आहे. आदिशक्ती म्हणजे आमची आहे किंवा आमच्या जवळची आहे आणि आम्ही ही प्रमोट करतोय म्हणून हे आम्ही बोलत नाही आहोत. पण आजपर्यंत गेले काही वर्ष आम्ही दोघंही मालिका विश्वात काम करतोय आणि <laughs> सो आम्ही दोघंही मालिका विश्वात काम करतोय, वेगवेगळ्या मालिका बघतोय सुद्धा, आणि खरंच हा वेगळा प्रयोग आहे.
आणि ही आमची तिसरी मालिका आहे एकत्र.
म्हणजे तो आम्हाला करताना सुद्धा जाणवतोय. लेखकांनी लिखाणापासनं तो वेगळा एक प्रयत्न दाखवलाय आम्हाला सतत. आणि सन मराठीचं सगळ्यात जास्त कौतुक, कारण Sun Marathi अशा पद्धतीची एक थोडीशी एक्सपेरिमेंटल ट्रीटमेंट असलेली मालिका घेऊन येत आहे प्रेक्षकांसाठी, मराठी प्रेक्षकांसाठी. सो त्यामुळे ती स्पेशल आहे आमच्यासाठी. ओशन फिल्म कंपनीचं कौतुक, कारण त्यांनी हा विषय पेलण्याची तयारी दाखवली किंवा अशा पद्धतीने. आणि हे आम्ही सगळं जे बोलतोय ते तुम्हाला मालिका बघितल्यानंतर कळेल, कारण टेक्निकल गोष्टी इतक्या इंटरेस्टिंग आहेत या मालिकेतल्या. जसं आत्ता पल्लवी म्हणाले की मालिकेचं कथानक पुढे जातं, मागे येतं, मग कधी प्रेझेंटला असतं. सो पास्ट, प्रेझेंट, फ्युचर या तिन्ही टेन्समध्ये खेळणारी, तिन्ही काळांमध्ये, म्हणजे भूतकाळात पण खेळतीये, वर्तमानात पण खेळतीये, भविष्यकाळात सुद्धा ही मालिका खेळतीये. सो कथानक तिन्ही काळांमध्ये खेळत राहतं सतत, जे खूप इंटरेस्टिंग आहे. कलाकार म्हणून सतत अलर्ट राहावं लागतं सेटवरती की आता आपण कुठल्या काळातलं,
<laughs>
कुठल्या काळात आपण आत्ता वावरतोय, त्या बाबतीत अलर्ट राहावं लागतं.
पात्र करायचं
आधी काय होऊन गेलंय याचा एक अभ्यास सतत ठेवावा लागतो. सो लिनियर नाहीये, म्हणजे असं सरळ एका रेषेत जाणार नाहीये. भूत, वर्तमान, भविष्य तिन्ही असल्यामुळे ती एक गंमत आहे आणि त्यामुळे आम्ही खूप एक्सायटेड आहोत ही मालिका प्रेक्षकांना कशी वाटते, ते कसे रिसीव्ह करतायत. आणि 6 मेला 8:30 वाजता असा प्राईम स्लॉट या मालिकेला मिळालाय, त्यामुळे थोडं दडपण सुद्धा आहे की संध्याकाळी 8:30 वाजता इतर अनेक वाहिन्यांवरती ऑलरेडी खूप चांगल्या मालिका सुरू आहेत, त्यामध्ये आम्ही नवीन एक मालिका घेऊन येतोय जी एका देवीची स्तुती करणारी किंवा देवीच्या आसपास फिरणारी एक मालिका आहे, जी टिपिकल मायथॉलॉजिकल नाही आहे किंवा टिपिकल देवीच्या आजपर्यंत आपण जशा कथा बघितल्या तशा पद्धतीची ही मालिका नाही आहे.
नसून आणि देवीची असूनही आम्हाला खूप जास्त प्रोग्रेसिव्ह दाखवलेलं आहे. सो
म्हणजे ह्यामध्ये कुठलीही अंधश्रद्धा प्रमोट करण्याचं काहीच दिसणार नाही तुम्हाला मालिकेमध्ये, कारण ह्याचा विषयच वेगळा आहे.
काहीच नाही.
जरी आदिशक्ती देवी ला घेऊन आम्ही ही मालिका करत असलो तरी सुद्धा एक जसं मगाशी आम्ही सगळेजण बोलताना म्हणालो की एक शक्ती आपल्याबरोबर सतत असते, तर ती शक्ती म्हणजे काय, तर ती आपली स्वतःची आतली एक शक्ती असते जी काही वेळेला आपल्याला वेगळ्या रूपात दिसू शकते आणि ती शक्ती आपल्याला आपल्याकडनं चांगलंही आणि काही वेळेला वाईटही काम करून घेते. सो ते ह्या सगळ्या पात्रांबरोबर तुम्हाला बघायला मिळणार आहे, आम्हाला सुद्धा तुमच्याबरोबर ते अनुभवायला मिळणार आहे. सो ती एक्साइटमेंट खूप आहे.
येस. बरं, मला तुझ्या भूमिकेबद्दल सांग ना थोडंफार, म्हणजे एकंदरीत तुझी भूमिका कशी आहे? म्हणजे प्रोमोवरनं तर कळून येतंय की थोडं राग आहे कोणाबद्दलचा किंवा स्वतःच्याच मुलीबद्दल काही दुसवे वगैरे आहेत त्याच्यामध्ये, पण एकंदरीत ते जरी आता तसं दिसत असलं तरी त्यामागे बिहाइंड the story काहीतरी असणार, जी ऑफकोर्स आम्हाला मालिकेमध्ये पाहायला मिळेल. पण एकंदरीत तुझं पात्र कसं?
सो मी यशवर्धन निखारगे नावाचं पात्र प्ले करतोय. हा जो आहे तो आपण जनरली ग्रे शेड ऐकतो हा आणि शेड्स ऑफ ग्रे असतात अनेक. हा ना त्या 50 शेड्स पेक्षा जास्त शेड्स घेऊन फिरणारा मनुष्य आहे. याचा अंदाज नाही येऊ शकत. यश म्हणजे मलाही अजून काही काही वेळेला काही सीन्स करताना असं होतं की बापरे, हा इतका कपटी असू शकतो, हा इतका नीच असू शकतो, हा इतका कोल्ड ब्लडेड असू शकतो. सो आपल्याकडे आजूबाजूला म्हणजे एक माणूस म्हणून प्रत्येक जण त्याच्या जागी योग्यच असतो, त्याला तो बरोबरच वाटत असतो. समाजात आपण जेव्हा वावरतो, मुद्दाम वाईट वागायचं म्हणून कोणीच जन्म घेत नाही, सगळेच जण चांगलीच माणसं असतात. परिस्थितीमुळे काही वेळेला काही जण वेगवेगळ्या पद्धती निवडतात वागण्याच्या. तर तसा हा यशवर्धन जो आहे, त्याची जी एक फॅमिली आहे, त्याची जी एक परिस्थिती आहे, त्यासाठी त्यांनी स्वतःची एक लाईफस्टाईल ठरवलेली आहे आणि त्या पद्धतीने तो वागतो. अनेक वेळेला प्रेक्षकांना त्याचा खूप राग येऊ शकतो, अनेक वेळेला तो कन्फ्यूज करू शकतो की अरे खरं तर राग आला नाही पाहिजे, खरं तर याच्या प्रेमात पडावं इतका चांगला हा आहे. सो खरं तर खूप कॉम्प्लिकेशन्स आहेत, खूप मिस्टेरियस कॅरेक्टर आहे आणि त्यामुळेच मला ते करायला जास्त मजा येते. So darkest of the dark grey shade आहे. मी पूर्ण ब्लॅक नाही म्हणणार, कारण अजून पुढे मालिकेत काय होणार आहे ते मला आत्ताच <laughs> सांगायचंही नाहीये. पण पूर्ण ब्लॅक नाहीये, पण ग्रे शेड्स आहेत आणि खूप इंटरेस्टिंग छटा आहेत. सो तो काही वेळेला खूप प्रेमळ वाटू शकतो, काही वेळेला खूप तुम्हाला त्याचा राग येऊ शकतो आणि जर तुम्हाला राग आला तर ती माझ्यासाठी एक कॉम्प्लिमेंट असेल. So I am just looking forward to it की लोकांना काय वाटतंय. आणि एक नक्की सांगेन, यशवर्धन निखारगे जे कॅरेक्टर आहे ते ह्या आदिशक्तीशी खूप स्ट्रॉंगली कनेक्टेड आहे. ते कसं आहे, का आहे, हे तुम्हाला जेव्हा 6 मे पासनं 8:30 वाजता सोमवार ते शनिवार Sun Marathiवरती तुम्ही मालिका बघायला सुरुवात कराल तेव्हा नक्की कळेल.
एक हिंट दिलेली आहे आपल्याला त्यांनी, तर मालिकेमध्येच आपण पुढे ज्यावेळेस बघू त्यावेळेस आपल्याला कळेल. बरं, जसा तो म्हटलाय की पुढे जाऊन माझ्या भूमिकेच्या प्रेमात पडावं वाटेल लोकांना, तर कदाचित मग आता डीएम्स वाढू शकतात त्याचे. <laughs> बरं, मला पल्लवीला विचारायचं आहे, कदाचित त्याच्यावरनं आम्हाला पुढचे काही प्रश्न पुढच्या इंटरव्ह्यू मध्ये येऊ शकतात. ओके, तर मला पल्लवीला आता विचारायचं आहे की एकंदरीत तुझी भूमिका कशी आहे? म्हणजे तू दाखवली तितकीच स्ट्रॉंग आहेस, तितकीच इमोशनल आहेस, पण नेमकं मालिकेमध्ये आम्हाला तुझी भूमिका कशी बघायला मिळणार आहे आणि प्रेक्षक त्याच्याशी कसे काय रिलेट करतील?
माझ्या सुदैवानं मला आतापर्यंत मालिकांमध्ये जे जे काम मिळालंय, जे जे पात्र मला साकारता आली, ती सगळी खूप खरंच वेगळी होती आणि ती त्यांच्या त्यांच्या परीनं फार स्ट्रॉंग होती. आणि मला खूप छान वाटतं की ह्याही सिरियलमध्ये मला भयंकर कमाल स्ट्रॉंग मुलगी आहे ती मैत्रेयी आणि सेल्फ सफिशियंट आहे, इंडिपेंडंट आहे आणि लीड असूनही ती खूप जास्त स्ट्रॉंग दाखवलेली आहे. अजिबात कुठलीही पडकी बाजू नाहीये तिची किंवा ज्या आपण आता आपल्या आजूबाजूला <laughs> आपण ज्या पाहतोय लीड, तशी नसूनही ती खूप छान स्वतःला सांभाळत आणि आपल्या कुटुंबाला सांभाळत पुढे जात असते. ह्याच्यात तिच्यातली एक इमोशनल बाजू असते ज्याच्यामुळे तिच्या आयुष्यात खूप गोष्टी घडत असतात. सो हा जो प्रवास आहे त्या गोष्टी घडण्याचा आणि पुन्हा परतीचा, हा जो सगळा प्रवास आहे ते म्हणजे आदिशक्ती आहे. आणि या तिला भेटलेल्या सगळी म्हणजे ह्याच्या प्रेमात ती पडते आणि मग ती कशा पद्धतीनं प्रेमात पडते हे सगळं जी शेड तुम्हाला त्याने सांगितलीच आहे एक्सप्लेन करून त्या, तर हे सगळं तुम्हाला या मालिकेत पाहायला मिळणार आहे 6 मेला 8:30 वाजता, सोमवार ते शनिवार.
आदिती देखील या मालिकेमध्ये, म्हणजे जी आदिती आहे, जी आपली मेन देवी दाखवली आहे, तर तिचं सावी, तर सावीचं कॅरेक्टर देखील तितकं स्ट्रॉंग आहे आणि एकदम आकर्षक, मेन आपण मुख्य आकर्षण त्याला म्हणू. तर तुमचा एकंदरीत तिच्याबरोबरचा एक्सपिरियन्स कसा होता? कारण का नुकतंच तिचं पदार्पण झालंय, किती तुम्ही सांभाळून घेतलं आणि किती कशा प्रकारे तिचे लाड वगैरे पुरवले, तिने काही लाड तुमच्याकडे केलेत का, काही मागण्या वगैरे, त्याबद्दल देखील जाणून घ्यायला आवडेल.
एक तर एक दोन वाक्य फक्त. एक तर मला खूप कौतुक वाटतं तिचं, कारण पहिली मालिका असूनही सगळ्या बाबतीत ती उत्तम आहे. म्हणजे तिला अँगल्स माहिती आहेत, OS म्हणजे कॅमेराचे ज्या ज्या काही टेक्निकल गोष्टी असतात त्या सगळ्या तिला एका 2-3 दिवसात कळल्या आणि खरंच कौतुक आहे. आणि पाठांतर म्हणा किंवा कॅरेक्टर म्हणा, पण अर्थात त्यांच्या मागे आमचे दिग्दर्शक, त्यांचा खूप मोठा हात आहे, त्यामुळे त्यांच्यामुळे ती खूप छान काम करते आणि मला हवंय की लोकांनी तिचं काम बघावं.
मी नुकतीच Sun Marathiची काही महिन्यांपूर्वी एक मालिका केली होती, जाऊ नको दूर बाबा. त्यामध्ये सुद्धा एक लहान मुलगी होती आणि तिच्याबरोबर सीन्स करताना खूप मजा यायची मला, कारण एक केमिस्ट्री डेव्हलप होत होती. सो ह्या मालिकेच्या सुरुवातीला जेव्हा सगळी शोधाशोध चालू होती, तर तेव्हा सावीचं नाव जेव्हा आलं आणि सावीची जेव्हा ऑडिशन आम्ही बघितली, तर तेव्हा ना अंदाज येत नव्हता की काय असणार आहे. पण सेटवरती आलो आणि I was very pleasantly surprised, कारण इतकी सुंदर कलाकार आहे ती. ती फार गोड आहे, फार लाघवी आहे आणि तिच्याकडनं आम्हाला खूप गोष्टी शिकायला मिळतात. म्हणजे ती उत्तम डान्सर आहे, ती अशी पटापट स्टेप्स उचलते आणि लगेच तयार होते. म्हणजे जो आमचं गाणं तुम्ही पाहिलं, जे I hope रील्सच्या माध्यमातनं लोक त्याच्यावरती स्वतःच्या कोरिओग्राफीज करून, स्टेप्स करून त्या आमच्यापर्यंत पोहोचवतील. तर ते जे गाणं आहे ते इतकं व्हायब्रंट आहे, इतकं मस्त आहे आणि इतकं अवघड आहे खरं तर त्याच्यावरती डान्स करायला, ज्या सुभाष सरांनी बसवल्या होत्या, सुभाष नकाशे सरांनी. पण ही मुलगी अशी एका पायावर तयार होती की हा चला मला सांगा स्टेप, मी करते. सो ती इतकी तयारीची कलाकार आहे आणि तिच्याकडनं आम्हाला सुद्धा चार गोष्टी शिकायला मिळत आहेत. जो मला नेहमी पर्सनली आनंद मिळतो लहान कलाकारांबरोबर, कारण ते कुठलंही बॅगेज घेऊन येत नाही. ते खूप इनोसंटली काम करतात आणि ते आपल्याला सगळं येतं किंवा आपल्याला सगळं माहिती आहे या सगळ्याच्या खूप लांब असतात.
पलीकडे
ते त्यांना जे हवंय किंवा त्यांना जे सांगितलं गेलंय ते चोख करायचा प्रयत्न करतात आणि त्यातनं काही वेळेला खूप छान काहीतरी बाहेर पडतं. तर ते बघणं, ते अनुभवणं आणि स्वतः परत स्वतःची पाटी कोरी करता येणं, हा अनुभव लहान मुलांबरोबर काम करताना खूप मिळतो. सो तो आम्हाला सावीकडनं मिळतोय. आणि जसं आता पल्लवी म्हणाली की मला खूप आनंद आहे की ती इतकी ताकदीची पदार्पणातच तिला भूमिका मिळालेली आहे आणि ती त्याचं सोनं करते. म्हणजे आदिती म्हणून तर करतेच आहे, पण देवी म्हणून सुद्धा जेव्हा जेव्हा ती प्रेक्षकांसमोर येईल तेव्हा तुम्ही बघा तिच्यात काय ट्रान्सफॉर्मेशन होतं. ती फार सुंदर ते सगळं हँडल करते आणि तिच्या डोळ्यात एक खूप छान इनोसन्स आहे, प्रेम आहे, गोडवा आहे. So yes, we are very happy आणि I am very happy, I am very honoured to work with her.
ती बघती आता आमच्याकडे.
येस.
आणि
आणि तिला मनात गुदगुल्या होतात की माझी थोडीफार प्रशंसा सुरू आहे त्या ठिकाणी. बरं, मला तुम्हाला विचारायचं की बालपणी ना आपण अशा टीव्ही समोर बऱ्याच मालिका किंवा चित्रपट बघितलेले असतात, ज्यावर एक प्रसंग असतो की पूर्ण देवीला वाहून ती सिरियल असते किंवा पूर्ण देवीला वाहून तो चित्रपट असतो किंवा वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या मंदिरामध्ये जाऊन तिकडचं शूट वगैरे केलेलं असतं, तिकडची कधी आख्यायिका सांगितलेली असतं. तर त्या गोष्टी तुम्ही किती प्रमाणात तुमच्या बालपणी वगैरे पाहिलेल्या आहेत आणि किती आता त्या गोष्टी तुम्ही ह्या मालिका करताना रिलेट करताय वगैरे, किंवा ती बालपणी पाहिलेल्या त्या गोष्टी आता ही मालिका करताना किती प्रमाणात तुम्हाला आठवल्या?
असं स्पेसिफिक सांगता येणार नाही मला, पण I am sorry,
पण पाहिल्यात का अशा सिरियल्स तू वगैरे, की म्हणजे समजा कुठल्याही देवी असेल तर तिकडची एखादी आख्यायिका वगैरे त्या ठिकाणी सांगितली आहे, किंवा अशा आदिशक्ती नावाची पण एक सिरियल होती जिथे फक्त ट्रॅव्हलर सगळं ट्रॅव्हल करून वेगवेगळ्या मंदिरामध्ये तिकडे, हां, ट्रॅव्हल शो होता, हां, रियालिटी शो होता, तर तो वगैरे तुम्ही पाहिलाय का?
ह्या प्रश्नाचं उत्तर हा उत्तम देईल. <laughs>
सो मी नक्कीच पाहिल्यात या मालिका लहानपणी. मला वाटतंय दूरदर्शनवरती सगळ्या घराघरांमध्ये लागायच्या अशा मालिका. पण तसं काहीच या मालिकेत तुम्हाला बघायला मिळणार नाही, ह्याची मी नक्की खात्री देऊ शकतो, कारण त्या पद्धतीने कुठल्याही देवीची आख्यायिका या मालिकेत सांगितली जाणार नाहीये. यामध्ये कुठल्याही पद्धतीने कुठल्याही देवळाची किंवा कुठल्याही देवीची एक महती सांगण्यासाठी ही मालिका नाही. सो मी म्हटलं तसं की याचं प्रेझेंटेशन वेगळं असणार आहे. त्या गोष्टी नक्कीच आठवतात आणि त्या नक्कीच बघितल्यानंतर काही वेळेला रिलेट होतात, पण तसं ह्या मालिकेत तुम्हाला काही बघायला मिळणार नाही. सो प्रेक्षकांना जर असं वाटत असेल की आता एखाद्या देवीची महती सांगणारी एक मालिका येते, तर असं नाही आहे. ही मालिका जसं आमचं टॅगलाईन आहे की सज्जनांसाठी देवी, दुर्जनांसाठी काळ, तर ते चांगल्या वाईट प्रवृत्तींचं समाजात वावरताना काय होऊ शकतं ते दाखवण्याचा एक तो आरसा समोर धरण्याचा प्रयत्न आहे या मालिकेतनं.
त्यामध्ये कुठल्याही देवीची किंवा कुठल्याही देवळाची स्पेसिफिकली महती सांगण्याचं काहीच काम आम्ही करत नाही आहोत.
म्हणजे ही गोष्ट एक चांगली आहे की खूप चांगल्या प्रकारे तुम्ही आत्ताच प्रेक्षकांचा जो डाऊट होता तो क्लिअर करून आपण टाकलेला आहे या प्रश्नातून. बरं, मला तुम्हाला विचारायचं आहे की पल्लवीसाठी माझा हा प्रश्न आहे. आदिशक्ती म्हटलं स्त्री शक्तीचा एकंदरीत जागर आहे. समाजामध्ये वेगवेगळ्या गोष्टी घडत असतात ज्याकडून स्त्रिया उभरतात किंवा बऱ्याचदा त्यांचं खच्चीकरण केलं जातं. तर एक स्त्री म्हणून तू त्या सर्व स्त्रियांना काय संदेश देशील?
माझा म्हणजे मी संदेश देणारी खरं तर मी फार फार काही केलंय आपण असं मला वाटत नाही एकतर.
येस,
पण मला हे नक्की सांगायला आवडेल या मालिकेद्वारे की ही मालिका स्त्री म्हणून तुम्हाला खूप काहीतरी आतून देऊन जाते. तुम्हाला स्वतः आपल्या विरोधात उभं कसं, आपल्या विरोधात जे जे कोणी आहे त्यांच्या विरोधात कसं उभं राहावं आणि कसा संघर्ष केलाय या मालिकेत अगदी अदिती, मैत्री आणि इतर बायका पण ज्या ज्या आमच्या सिरियलमध्ये आहेत त्या सगळ्यांचा आपापल्या परीने एक वेगळा स्ट्रगल आहे जो मला वाटतं की आत्ताच्या सगळ्या समस्त महाराष्ट्रातल्या स्त्रियांनी त्या पाहाव्या. आणि मला खात्री आहे की नक्कीच आम्ही काहीतरी या मालिकेतनं देऊन जाऊ. So yes.
बरं, आता जाता जाता प्रेक्षकांना काय सांगाल?
Sun Marathiवरती सोमवार ते शनिवार रात्री 8:30 वाजता 6 मे पासनं आम्ही एक नवीन मालिका घेऊन येतोय, आदिशक्ती. या मालिकेमागे गेले 2 महिने काम करणारी, अहोरात्र काम करणारी एक टीम आहे ओशन फिल्म कंपनीची, ज्यांनी खूप कष्ट करून ही मालिका तुमच्यासाठी बनवली आहे.
अहोरात्र. <laughs>
कारण ही मालिका बनवणं खरंच सोपं नाही आहे. कारण या मालिकेमध्ये जे ट्विस्ट आहेत, टर्न्स आहेत, कथानकातल्या ज्या गमती जमती आहेत त्या शूट करताना वेगवेगळ्या लोकेशन्सला जाऊन शूट करावी लागली आहेत, वेगवेगळ्या वेळी जाऊन शूट करावं लागलेलं आहे. सो सगळं जुळवून आणून एकत्र बांधणं ही खूप मोठी आणि लेंदी प्रोसेस असते. तर ते सगळं सगळ्या ह्या आमच्या बॅकस्टेजच्या किंवा कॅमेरा मागे काम करणाऱ्या कलाकारांचं श्रेय आहे आणि त्यांच्यासाठी ही मालिका जास्त स्पेशल आहे. आम्ही तर कलाकार म्हणून एक्सायटेड आहोतच, पण आमची जी टेक्निकल टीम आहे, जी आमची कॅमेरा मागची टीम आहे, त्यांच्यासाठी सुद्धा ही मालिका खूप जास्त स्पेशल आहे. तर असं आमचं एक मोठं कुटुंब आहे आदिशक्तीचं, जे तुमच्यासाठी ही मालिका घेऊन येत आहे. न चुकता Sun Marathiवरती 6 मे पासनं सोमवार ते शनिवार रात्री 8:30 वाजता नक्की बघा.
मम. <laughs>
ओके. मालिका तर प्रेक्षकांच्या भेटीला येणारच आहे. मालिकेला प्रेक्षकांचं खूप जास्ती प्रेम मिळावं, तशी तुमची जी भूमिका आहे ती देखील लोकप्रिय व्हावी यासाठी मराठी वर्ल्डच्या संपूर्ण परिवाराकडून मनपूर्वक शुभेच्छा. Thank you so much.